भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. कणखर जरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो. धर्मशील शौर्यवती आसनास छत्रपती केशरी अतुल्य शोभतो. धर्मरक्षणा ज्वलंत प्रतिभा अतिशौर्यवंत, क्षेत्रपाली मनमहंत रुद्रसेना सिंहनंत. शास्त्रमिती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनाथ रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला. छावा शिवबांचा छावा, छावा सह्याद्रीचा छावा. अर्थातच शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आपल्या समोर उभी आहे. नमस्कार, मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता 9वी, समता माध्यमिक विद्यालय धाराशिवची विद्यार्थिनी, आपणा सर्व शिवशंभू भक्तांसमोर विषय मांडते छत्रपती संभाजी महाराज. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा. शत्रू ही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र छत्रपती शिवरायांचा होता. 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्या पोटी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. लहान वयातच आईचं छत्र गमावलेल्या संभाजी महाराजांचा सांभाळ त्यांच्या आजी राजमाता जिजाऊ यांनी केला. संभाजी महाराजांचं बालपण हे बालपण मुळीच नव्हतं. त्यांचं बालपण म्हणजे संकटांची मालिका आणि वादळाची सुरुवात. अगदी न कळत्या वयात आईचं सोडून जाणं आणि वडिलांनी अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा सामना करायला जाणं, जशी वादळात नौका सापडावी तसंच संभाजी महाराजांचं बालपण. परंतु या लहानपणात त्यांनी सतत आपल्या वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला. वयाच्या 9व्या वर्षी औरंगजेबाच्या भेटीला जाणं असेल किंवा आग्र्याच्या कैदेत राहणं असेल, मुघली मनसबदारी स्वीकारणं असेल किंवा पिता पुढे निघून गेल्यावर मथुरेला एकटं राहणं असेल, यांसारख्या घडणाऱ्या घटनांमुळे हळवं झालेलं शंभू बाळाचं मन पित्याच्या कर्तृत्वाकडे बघून आणखी कणकरही बनत चाललं होतं. श्री शंभो शिवजातस्य रुद्रा गौरी वराजते यदन कस्य विनोलेख वर्तते कस्य लोपरी. याचा अर्थ असा की छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांचे पुत्र होते आणि त्यांची राजमुद्रा ही आकाशाप्रमाणे तेजस्वी आणि सर्वत्र जाणारी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे राजकीय धोरण, आर्थिक धोरण, प्रजाहित दक्षता या सर्व बाबींमध्ये त्यांनी आपल्या पित्याचा आदर्श घेतलेला दिसतो. एक सुंदर प्रसंग आहे बघा. 11 जून 1665 साली पुरंदरचा तह झाला. या तहात शिवाजी महाराजांना एक एक किल्ला मिर्झा राजे जयसिंगला द्यावा लागला. तरीही शंभूराजे आणि शिवाजी राजे जराही डगमगले नाही. संकटाच्या समोर छातीत ठोकून उभे राहिले. 8-9 वर्षांच्या संभाजीला घेऊन शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला जातात. केवळ जिंकणं बघितलेल्या आपल्या लेकराला संघर्ष काय असतो हे दाखवण्यासाठीच ते धाडस होतं.
एवढ्याशा संभाजीला औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला. गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हणाला, "शंभूराजे, आप इतने छोटे हो और ये हाथी इतना बड़ा है. इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे?" एवढ्याशा संभाजी महाराजांनी दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे. मगर हमारे आबा साहेब ने जो किले आपको दिए हैं, वो तो अभी महाराष्ट्र में है. उन्हें आप आग्रा कैसे लाओगे?" एवढेशे संभाजी महाराज आणि केवढा त्यांचा आत्मविश्वास! म्हणूनच 1672 साली भारतात आलेला ॲबे कॅरे नावाचा फ्रेंच प्रवासी शंभूराजांविषयी लिहितो, "हा तरुण युवक लहान आहे, तरीही आपल्या वडिलांच्या कीर्ती साजेल असा शूर आहे. तो इतका तयार झालेला आहे की अत्यंत वयोवृद्ध सेनापतीची तो बरोबरी करू शकेल." लढणं काय असतं, लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं, हे अवघ्या जगानं मराठी मातीकडून शिकावं. कितीही मोठं संकट आलं तरी गर्भगळीत व्हायचं नाही. संकटाच्या समोर छाती ठोकून उभं राहता आलं पाहिजे. एवढं जरी आम्ही या मातीकडून, या इतिहासाकडून शिकलो तरी खूप झालं. लाखोची फौज असणाऱ्या औरंगजेबाच्या दरबारात अपमान झाला हे पाहून दिल्लीच्या पातशहाला पाठ दाखवून भर दरबारातून शिवाजीराजे रागारागाने निघून जातात. आजपर्यंत असं धाडस कोणीही दाखवलेलं नव्हतं आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. सन्मानानं आणि स्वाभिमानानं कसं जगावं हे संभाजी महाराजांनी कोणत्याही पुस्तकात वाचलेलं नव्हतं. तर वाघासारखा आणि सिंहासारखा बाप दिल्लीत येऊन औरंगजेबाला धडकी भरू शकतो हे संभाजी महाराजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणूनच तर संभाजी महाराज आयुष्यभर मान सन्मानाने जगले. यामुळेच एक कवी म्हणतात, "मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प बहाया था, है दूसरा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था." अनेक ऐतिहासिक नोंदींनुसार छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत देखणे आणि शूरवीर युवराज होते. अनेक भाषांमध्ये पारंगत आणि अनेक विद्यांमध्ये विशारद असे एक धुरंधर ते राजकारणी पुरुष देखील होते. असामान्य व्यक्तिमत्व, अजोड पराक्रम, अचाट धैर्य, अदम्य शौर्य त्यांच्यामध्ये एकवटलेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या समशिरेसारखी धार त्यांच्या लेखणीला सुद्धा होती आणि याच लेखणीतून रचला गेला बुद्धभूषण सारखा अजरामर ग्रंथ. त्याचबरोबर नखशिख, नायिका भेद, सात शतक अशी त्यांची ग्रंथसंपदा पाहिली की छत्रपती संभाजी महाराजांविषयीचा आदर द्विगुणित होतो.
1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या प्रसंगी रायगडावर आलेल्या असंख्य अतिथीगणांना संभाजी महाराजांनी आपल्या विनम्र स्वभावाने आपलेसे केले. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ 12 दिवसात जिजाऊ मासाहेबांचं निधन झालं आणि छत्रपती संभाजी महाराज पुन्हा एकदा आईच्या मायेला पोरके झाले. कुटील राजकारणी आणि अति महत्वाकांक्षी स्वकीय यांच्या कारस्थानाला मात्र संभाजी महाराजांना सामोरं जावं लागलं. एवढं शौर्य, कर्तृत्व, स्वराज्यनिष्ठा असताना सुद्धा त्यांना बदनामीच्या खाईत लोटून देण्यात आलं. केवळ स्वराज्य वाचवण्यासाठी युद्धनीतीचा एक भाग म्हणून छत्रपती संभाजी महाराज दिलेर खानाला जाऊन मिळाले, पण काही भ्रष्ट प्रधानांमुळे त्यांच्यावर स्वराज्यद्रोहाचा कलंक लागला. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अवघ्या 23व्या वर्षी त्यांना छत्रपतीपद स्वीकारावं लागलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य जपण्याची आणि वाढवण्याची फार मोठी जबाबदारी त्यांच्यावरती येऊन पडली. आणि समोर होता औरंगजेबासारखा क्रूर आणि बलाढ्य शत्रू. 1681 ते 1688 दरम्यान औरंगजेबाला एकही किल्ला स्वराज्यातील जिंकून घेता आला नाही. संभाजी महाराजांना हरवता येईना म्हणून औरंगजेबाने आपली पगडी काढून जमिनीवर आपटली. संभाला संपवल्याशिवाय पगडी घालणार नाही अशी त्याने शपथच घेतली. संभाजी महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने जंग जंग पछाडले, स्वराज्याच्या चारही बाजूंनी सापळे रचले आणि अखेर स्वराज्याचा छावा पकडण्यात त्याला यश आलं. याला कारणीभूत ठरली होती ती मराठी साम्राज्याला वाळवीसारखी लागलेली फितुरी. पिसाळलेल्या औरंगजेबानं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं. माती तुळापुरती झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंडही झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहून शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला, माझा शंभू राजा अमर झाला. ज्यांना कवेत घेताना खुद्द मृत्यूही ओशाळला, नियतीचे डोळे पाणावले, अवघा स्वराज्य हळहळला. अशा छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः मरणांतिक यातना सहन करून स्वराज्याला जीवनदान दिलं. त्यांच्या याच बलिदानामुळं स्वराज्यात उगवणाऱ्या प्रत्येक गवताला भाले फुटले आणि घराघरांचे किल्ले झाले. आपल्या राजाचा सूड घेण्यासाठी अवघा मराठी मुलूख पेटून उठला. द्वेषाने शत्रूवर आक्रमण करणाऱ्या या मराठी साम्राज्याने पुढे अटकेपार झेंडा रुवून आपलं देशभरात आपलं मराठी साम्राज्य निर्माण केलं. केवळ 32 वर्षांचं आयुष्य, 9 वर्षांची कारकीर्द, 140 लढाया, एक योद्धा अभेद्य अजिंक्य, तो शिवबाचा छावा. विषयाचा समारोप करताना मला एकच म्हणावंसं वाटतं, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. मनपूर्वक धन्यवाद.